मित्रांनो, हीच नवीन अपडेट लाभार्थी यादी आपल्या मोबाईलच्या माध्यमातून कशी पाहायची हेच आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, ही घरकुलाची यादी पाहण्यासाठी आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. या लिंकवरती क्लिक करून तुम्ही या वेबसाईटवरती येऊ शकता. मित्रांनो, या वेबसाईटवरती आल्यानंतर आपल्याला वेगवेगळे ऑप्शन दाखवले जातात. याच्यामध्ये आपल्याला आवास सॉफ्टच्या अंतर्गत घरकुलाच्या यादीची लिंक आहे. या आवास सॉफ्टवरती आपल्याला क्लिक करून याच्यामध्ये रिपोर्टवरती क्लिक करायचं आहे. रिपोर्टवरती क्लिक केल्यानंतर याच्या अंतर्गतचे प्रत्येक ऑप्शन हे प्रत्येक ऑप्शन महत्त्वाचे आहे. याच्या अंतर्गत वेगवेगळ्या प्रकारानुसार यादी असेल, सगळ्या माहिती आपण पाहू शकता. आणि याच्याचमध्ये सर्वात खाली I section दाखवण्यात आलेले आहे. आयच्या अंतर्गत तीन ऑप्शन या ठिकाणी आपल्याला दाखवण्यात आलेले आहेत. या तिन्ही ऑप्शनच्या अंतर्गत घरकुलाचे मंजूर असलेली लाभार्थी संख्या, त्याच्यामध्ये प्रवर्गनिहाय SC, ST, open जे काही असतील त्यानुसार आपण पाहू शकता. आणि याच्यामध्ये शेवटचे जे 3 नंबरचे ऑप्शन आहे, हे 3 नंबरचे ऑप्शन आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहे. मित्रांनो, या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी पाहू शकता, आपल्याला सर्वात वरती राज्य निवडायचे आहे. महाराष्ट्र निवडल्यानंतर तुम्हाला कोणत्या जिल्ह्याची यादी पाहिजे तो जिल्हा येथे निवडायचा आहे. परत त्याच खाली आपल्याला तालुका निवडायचा आहे. जो तुमचा तालुका आहे तो या लिस्टमध्ये बघून निवडू शकता. तर तालुका निवडल्यानंतर त्याच्या अंतर्गतचे गाव आपल्याला दाखवली जाईल. लिस्टमध्ये जे तुमचे गाव आहे ते सिलेक्ट करून घ्या. निवडल्यानंतर रिपोर्टवरती क्लिक करायचे, म्हणजे की सबमिटवरती क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर खाली बघू शकता, त्या गावातील असलेल्या लाभार्थ्यांची सर्व माहिती दाखवली जाईल.